लातूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणात स्वर्गीय लोकनेते gopinath munde यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. मात्र दुर्दैवाची बाब म्हणजे मागच्या अडीच ते तीन वर्षापासून हा पुतळा अनावरणाच्या प्रतीक्षेत आहे. मागच्या अडीच तीन वर्षापासून हा पुतळा एका भगव्या कप कपड्यात लपेटून ठेवण्यात आला आहे. खरं म्हणजे कोट्यवधी रुपये खर्च करून पुतळा सुशोभीकरण करण्यात आलंय, पुतळा उभारण्यात आलाय. मात्र मागच्या अडीच तीन वर्षापासून हा पुतळा जैसे तेच पाहायला मिळतोय. स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन एवढी उदासीनता का दाखवतात असा आता प्रश्न मुंडे समर्थक देखील करत आहेत. खरं म्हणजे विलासराव देशमुख आणि gopinath munde यांच्या मैत्रीचे किस्से कायम चर्चिले जातात आणि याच उद्देशाने हा पुतळा जिल्हा परिषदेच्या प्रांगणात उभा करण्यात आला आहे. एकीकडे विलासराव देशमुखांचा पुतळा आहे तर दुसरीकडे gopinath munde यांचा पुतळा उभारून तयार आहे. मात्र अनावरणाच्या प्रतीक्षेत हा पुतळा मागच्या अडीच तीन वर्षापासून कायम दिसतो आहे. खरं म्हणजे आज gopinath munde यांची पुण्यतिथी, मात्र आजच्या दिवशी देखील हा पुतळा जैसे तेच अवस्थेत पाहायला मिळतोय. एकीकडे राज्यात आणि केंद्रात भाजपाची सत्ता आहे, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी पुतळा अनावरणासाठी एवढी उदासीनता का दाखवतात असा प्रश्न आता सामान्य नागरिक करतायत. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.